Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वनरक्षकाला लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर रस्त्यावरील घटना. दोंडाईच्या पोलिसांनी चौघांना घेतले ताब्यात. साक्री तालुक्यातील हट्टी येथील रहिवासी अधिकार बापू पदमोर हे वनरक्षक आपली तोरणमाळ येथील ड्युटी बजावून घराकडे जात असताना त्यांना लुटण्यात आले. एकोणतीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास दोंडाईच्या नजीकच्या मालपूर रस्त्यावर कारमधून आलेल्या चौघांनी त्यांना अडवून त्यांची बॅग लंपास केली. त्यात एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल होता. या संदर्भात दोंडाईच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपास चक्रे फिरवून हिंगोली येथून अभिषेक मोरे, अहमदनगर येथून अमित शेरखान पठाण या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आपल्या आणखी दोन साथीदारांची नावे सांगितली. त्यानुसार पोलिसांनी नगर येथून विशाल कानकाटे आणि नाशिक येथून ओमप्रकाश निकम यांनाही ताब्यात घेतले. चारही संशयितांच्या मुसक्या आवळून रस्ता लूट करणाऱ्या टोळीचा दोंडाईच्या पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे, शिरपूरचे उपविभागीय अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, सहाय्यक निरीक्षक भागवत पाटील, उपनिरीक्षक हेमंत राऊत, कॉन्स्टेबल हिरालाल सूर्यवंशी, महेश शिंदे, प्रवीण निकुंभ, शुभम चित्ते यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.